कोल्हापूरच्या गंगावेश तालमीत अधिकाऱ्यांची उडवलेली तारांबळ असो किंवा मग सातारा जिल्ह्यात अगदी कमोड आणि बेसिनची त्यांनी केलेली पाहणी असो, ग्राउंड लेव्हलवरच्या याच कामांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच दादा म्हणून ओळखले जाणारे अजितदादा पवार. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांच्या परखड स्वभावामुळे प्रसिद्ध. अजितदादा कामाच्या बाबतीत नेहमीच आग्रही असतात. त्यात कुचराई करणाऱ्यांना ते नेहमी धारेवर धरतात. अजितदादा पवार हे शिस्त आणि वेळेचा काटेकोरपणा यासाठी ओळखले जातात. नियम, दर्जा, कामाची वेळ न पाळल्यामुळं अजितदादांनी बड्या बड्या अधिकाऱ्यांना फटकारल्याचे किस्से यापूर्वी देखील चर्चेत आले आहेत. त्यापैकीच काही किस्से आज अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खास ऐकणार आहोत. अजितदादांचे हे किस्से ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय आझाद मराठी. उपमुख्यमंत्री अजितदादांनी तालमींना मदत करण्याचे धोरण जाहीर केले आणि दादा तालमीची परिस्थिती पाहण्यासाठी थेट कोल्हापूरच्या गंगावेश तालमीला पोहोचले. महाराष्ट्र केसरी ठरलेले सिकंदर शेख याच तालमीतून सराव करत होते. त्यामुळे पैलवान कोणत्या परिस्थितीमध्ये सराव करतात याचा आढावा घेण्यासाठी अजितदादा कोल्हापूरला पोहोचले. आपल्या लवाजमासह दादा गंगावेश तालमीत दाखल झाले. पण पोहोचतात तर काय, क्रीडा अधिकारीच गायब. मग दादांचा पारा चढला ना. त्यांच्या वक्तशीरपणाच्या कामामुळे दादांसमोर अनेक अधिकाऱ्यांची बऱ्याचदा गोची होते. दादांनी थेट क्रीडा अधिकाऱ्यांना फोन लावला आणि आपण स्वतः तालमीत उपस्थित असल्याचे सांगितले. दादांच्या अशा रोखठोक स्वभावामुळे अनेक वेळा ते कार्यकर्त्यांपासून अधिकाऱ्यापर्यंत सर्वांना धारेवर धरताना आपण पाहिले. त्यांच्या थेट प्रश्नांमुळे अधिकाऱ्यांची तर भांबेरीच उडते असं खूपदा आपल्याला पाहायला मिळतं. एकदा अजितदादा सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती गेले होते. त्यांच्या हस्ते कोयनेच्या नवीन प्रशासकीय विश्रामगृहाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी त्यांनी कोयनेच्या नव्याने होत असलेल्या धरण पर्यटन प्रकल्पाची माहिती घेतली. शिवाय सुरक्षा आणि इतर बाबींची देखील पोलिसांकडून माहिती घेतली आणि त्यानंतर चक्क विश्रामगृहातील गळती, अनावश्यक असलेले लाईटचे पॉइंट, कमोड आणि बेसिनच्या जागा अशा कामातील त्रुटींची चक्क लिस्ट काढली आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हातात दिली. आता मात्र अधिकाऱ्यांची बोलती बंद झाली. अजितदादांचे एकामागून एक प्रश्न सुरू झाले आणि अधिकाऱ्यांकडे मात्र यावर उत्तर नव्हते. दादांच्या अशाच कार्यपद्धतीमुळे त्यांची प्रशासनावर चांगली पकड आहे असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा आझाद मराठी. धन्यवाद.